नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
पूनम पूनम मोबाईल येतोय.
Happy birthday Chougule साहेब, हॅपी बर्थडे टू you. Chougule साहेबांचा, चौगुले साहेब आगे बढ़ो.
बघा, तुम्हाला माहितीच असेल, आपल्याला अयोध्येमध्ये रामाचं मंदिर झालं आणि त्या ठिकाणी या भारतामध्ये रामराज्य आलंय आणि ते रामराज्य आल्यामुळे आता कालांतराने जे एवढे दिवस जे रावण राज्य होतं ते संपून गेलं आणि आता रामराज्य आलंय. तेव्हा आम्ही आता रावणाचं राज्य संपवून संपवण्याच्या दृष्टिकोनातून आता या सर्व गोष्टी पुढच्या वाटचाली चालू आहेत आणि आम्ही आता त्या वाटचाल रामराज्याच्या हिशोबाने आम्ही हे काम करत आहोत. आणि मला माहिती आहे की आम्ही नव्या मुंबईमध्ये झोपडपट्टीमध्ये एक अयोध्या तयार करायची आम्ही विचारामध्ये. माझा फोकस आहे तो सामाजिक सेवेच्या दृष्टिकोनातून माझा फोकस आहे. जे शक्य नाही, मला माहिती आहे एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी ज्याला किती खर्च येतो हे मला स्वतःला माहिती आहे. आता हे संपूर्ण एवढं मोठं धनुष्य मला आम्ही उचललेलं आहे आणि ते कुठल्याही परिस्थितीत आम्ही पार पाडण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करणार आहे, कारण हे लोकांच्या गरजा आहेत, त्या गरजा भागवण्याचा माझा दृष्टिकोन आहे. आतापर्यंत कोणी डायलिसिसचे मशीन कोणी दिलेल्या नाहीत, स्वतःच्या खिशातून टाकून कोणी आतापर्यंत दिलेलं नाही, आमदार निधीतून पण कोणी दिलेलं नाही, ते विजय चौगुलेने करून दाखवलं. आज अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी जर वेळ आली तर बायपासची पण आम्ही सुविधा मी या ठिकाणी तयार केली. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की आपण जे काम करायचं ते चांगले पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन काम करायचं. मी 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 करून ते चालत नाही आहे. मी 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 करायचे जमाना आता तो संपत आलेला आहे आणि तो तो त्याचा कालखंड ते ठरलेला असतं. गोष्टी विजय चौगुले करू शकतो ते गोष्टी कोणी करू शकत नाही. कारण पंचवीस तीस वर्षामध्ये सत्ता असताना, पंधरा पंधरा वर्ष पालकमंत्री असताना एस आर ए आणू शकले नाही, पण विजय चौगुलेंनी या नव्या मुंबईमध्ये एस आर ए आणला. आर पारची लढाई या झोपडपट्टीसाठी माझा लढायचं म्हणत आहे. आणि ह्याचा जो पुढचा पार्ट असेल, ह्या वाढदिवसाच्या नंतरचा, या लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर जो पुढचा पार्ट असेल तो झोपडपट्टीसाठी मी आंदोलन छेडणार आहे. मागे एकदा आंदोलन छेडलेलं होतं आणि एस आर एसाठी मी आंदोलन छेडणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या कानावर सुद्धा मी या सर्व गोष्टी घालणार आहे. कारण इथे जी हुकुमशाही चालू आहे ही हुकुमशाही कुठेतरी मोडीत काढायची आहे. कोणाच्या बापाची जहागिरी नाही ही नवी मुंबई. आपल्या हातात सत्ता आली म्हणजे काय कोणी काय त्या नवी मुंबईचा कोण राजा झाला असं नाही. <clears throat> इथली प्रजा सुज्ञान आहे. आणि माझं माझं म्हणणंच हेच आहे की आज इंद्रावती हॉस्पिटल असेल, ॲपल हॉस्पिटल असेल, ऐरोलीतल्या ज्या काही हॉस्पिटल असेल त्या त्या ठिकाणी काय सुविधा देण्याची. आणि स्वतः उद्या वेळ आली तर चिंचपाड्यामध्ये आम्ही घनसोलीला तर माझं हॉस्पिटल आहेच आहे, पण उद्या वेळ आल्यानंतर शंभर बेडेड हॉस्पिटल पुढच्या भविष्य काळामध्ये चिंचपाड्यामध्ये उभा करायचा माझा संकल्प आहे. माझ्याकडून नाही झाला तरी महानगरपालिकेचं अर्थसहाय्य घेऊन आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी जो बाळासाहेबांचा आपला मोफत दवाखाना आहे तो करण्याचा माझा प्रयत्न असणार.